आणि हा, डोसा किती माहिती, डोसा किती कितवा यो?
पहिलाच डोसा.
पहिला पहिला डोसा ना, काय फॅमिली सांगा कितवा.
अर्धा मम्मीने दिला.
ना.
मला ना दिला ना पाठवून एक पण डोसा.
तू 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 थांब जरा. दीदी, अजून काय येतो तुला पराठा अजून? इडली इडली.
आणि त्याच्याशिवाय.
आणि रिटर्न आणलेला डबा आता परत देणार आहे आणि परत सांगेल 2 दिवसात कॉल करून माझा डब्बा वापस दे.
हाय गाईज, मामाने चार डोसे खाल्ले, चार.
आणि
रक्षाबंधन.
रक्षाबंधन चालू झालेले आहे आमच्याकडे. द्या पाईट लगेच. आणि आम्हाला आले डोसा, तर डोसा ट्राय करूया. काट टाकर तू व्हायला इकडं अशी काट मारले दाखव तुम्ही. एकच नंबर रे. कोणी नको, कोणी नको रे ओरला इथून नको मा का.
स्पेशल रेसिपी डोसा.
डोसा का? आयशा तिकडं आम्हाला काय भेटला माहिती का? आलू पराठा, इकडे डोसा. मज्जा आमची, आमची मज्जा आहे, मज्जा. दादा जण असाच असाच मज्जा. तिकडे भेटला आम्हाला आलू पराठा आणि इकडे सिस्टरने, मोठ्या सिस्टरने बनवले आम्हाला डोसा. आणि बघूया डोसा आमचा. डोसा कुठे आहे? डोसा बांधते का? इकडे डोसा, इकडे आलू पराठा, इकडे डोसा. आमची मज्जा. मग तरी तिकडे व्हिडिओ ना करली. मग आता वर्ग करू वर या का.
चॉकलेट.
चॉकलेट का? आणि ते इकडे ग बनवतं?
चटणी.
चटणी ग, चटणी. मजा आमची, आमची मजा. आज मजा खाऊन खाऊन मजा. क गेले का? बोल बोल, क बोलता क बोल जरा आता.
मस्त पराठ बिराठ घालून.
आणि मस्त पराठे घालतं का जुनी बाबू? तुम्ही का घाला आम्हाला पराठे? तू तू मावशीला बोल, पराठे तिला सांग आम्हाला बनवून दे.
जेवला खाले.
तू फोन कर तिला, सांग आम्हाला ना ना पराठा दिला. तू बोल आता.
जेवला खाले मी.
का घालाय?
जेवला.
जवळा घाला तुम्ही. आज शप्प, आजचा वार का बुधवार ना? ना तर आता बोललो असतो तुला.
का बोलला असता?
एक.
चाकू.
चाकू, चाकू आधी.
तलवार.
तलवार ना, जेली है, जेली. मेरे को हिंदी जमता है, पर कैसा रहता है मालूम क्या? हिंदी मराठी मिक्स अच्छा रहता है मेरा, तो हम वैसे ही बोलते हैं फास्ट.
सबको वैसे ही पट्टा है.
हाँ, पट्टा है ना सबको, वैसे सेम बोलने का, समझ में आए तो बोलने का ना दीदी.
डर मारता.
<laughs> बाबा, ये कब लाए है?
ये अभी अभी लाई.
को कहाँ से?
आई इधर ही आई.
हे आहे ना, यांच्या आगी मला बघ नाही. हो ना, आम्ही गेलतो इकडं जांभळा बाराला, मला भेटला आम्हाला काहीच ना. झाडावर पण आवश्यक होते.
आणि जामुन सिस्टर के यहाँ से. हे एकच घेतली ताई काशी.
आईना दिल्या ना ती. आईची फ्रेंडनी.
आईचं फ्रेंड तो बनवता गाडी पण भेटते ना असा तवा. और ये हमारा डोसा, डोसा तवा, चटणी आणि माये बनवते आमची चटणी. सगळा शिकवलं वाटतं तुम्ही हिला, बरोबर ना?
आई मग.
हल्याव काहीच करीन ना, नुसतं जलजिरा जेल पाणी करेल ना का. त्या दिवशी काय गेलता ताक.
बघ बाबू,
ताक.
मला ना दिला ना पाठवून एक पण डोसा
तू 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 थांब बाय, तू गेलीस ते अंक मला पाठवलं ना पराठा, आता तू दे पाठवून. आणि तू कर नाटक कर तर इथं. हा क्या नाटक कर रहा इधर? <laughs> आटाडे पांडा पांड्याचा का गेला धरकूच गेला का? हा पांड्याचा का गेला?
हो.
हो, जिवंत आहे, जिवंत आहे का? जिवंत आहे का पांडा?
होय, चहा
त्याचा डोला पुरा अर्धा काल जिंकले एक साईडचा.
तू डोसा तिला पार्सल कर आणि ना हे बघ, डोसा तू पार्सल तिला कर आणि ती तुला आलू पराठा पार्सल कर. ओके ना? चालेल.
मग मीठ बघ.
आणि आमचा चहा.
मग मीठ आवरा.
माय फेवरेट.
हो, देता देता.
नमक नमक आवरा लक्ष माहिती का? आवरा
नको तेवढा.
आमच्या आईली आगाव.
तुला काली पिशवी दिसली?
आ.
काली पिशवी.
काली पिशवी कानाला होतं तुला?
ते मी चहाचा खायला होता.
आ.
चहाचा खायला.
चहाचा खायला? काली पिशवी चहाचा खायला का?
बिस्किट.
बिस्किटा अजून?
ते दूध.
आ राच मग कामच झालं. मदर व्हिडिओ बाहेर पडलेला आहे पाऊस. पावसान केला का रे तू?
ना.
का पावसान का ना केला?
म्हणजे?
हा.
म्हणजे?
पावसान केलास का ना? पावसान एकदा पण नाही केला तू?
ना.
अरे बाबा, दीदी आमची चाय घेऊन आले.
5 मिनिटं.
5 मिनिटं अंगता आलो अंगता. आणि बिस्किट आमचं हे आणि दीदी, दीदी अजून काय येतं तुला? पराठा अजून?
मला पराठा नाही येत.
इडली इडली.
मॅगी आणि त्याच्याशिवाय दुसरं काहीच येत दुसरं काहीच येत नाही.
जसं का शिक्षेल शिकशील, अजून टाइम आहे.
फक्त मला काम करता येतं, जेवण बनवणं काहीच
आणि चहा आणि तन्या, ए तन्या काय करतो? क भेटतो कर कर दाखव पहिले क दे.
कसा?
कचरा. मग कचरा इथं फेकतो जागवच, तिकडं फेकायचा लांब. आणि बघा, पाऊस पडलेला आहे आमच्याकडे, थंड वातावरण पूर्ण ना बाबू? मस्त वाटतं ना? पंख पण बंद आहेत बघा, पंख बंद, थंड वातावरण आहे एकदम. एसी झालेले आहे. एसी 2च दिवसात एसी ना भाऊ की 2 दिवसांनी एसी झाली ना आपली. मग आता पाणी येईल का इकडं? आपल्या इकडे येईल खाली? इथं पाणी ना नाही नाही भरल्यावर.
खालीच येईल.
खालीच येईल ना? मस्त.
नंतर जास्त पाऊस आला ना, अख्खे बघ.
हा. हा. का?
अख्खे इथून पाणी येतं.
आखेच आणि येते का?
डोसा निघला.
हा हा, डोसाचं का कर, मला वाटलं का डोसा आणला.
तो निघला. चाय चाय.
हा.
जा शिकवतो ना.
हा, थांब थांब, एक मिनिट थांब. आणि डोसा आता करते आपले ताई, बघू, त्यांनी सांगितलं, दाखवते का कसं करतात. तर चला बघूया होममेड डोसा. आणि आमची सिस्टर
हाय.
सिरियसली डोसा बनवते.
इडलीवाली.
इडलीवाली. बोला अन्ना, अन्ना डोसा किधर है?
डोसा.
अन्ना एक डोसा.
काय? ये लो.
<laughs> ये लो, डोसा हो गया है.
ये देख.
अरे वाह, डोसा हो गया. ओ हो हो, ओ हो हो. माई को भी सीखना है ऐसा डोसा.
नहीं.
क्या नहीं, डोसा सीखेगा तू. तेरे को अपने घर पे अभी बनाना पड़ेगा डोसा.
डोसा, हाँ, फिर खाना पड़ेगा.
हाँ हाँ.
खाणं पडेल.
चलो, और ये चटनी, चटनी के साथ डोसा.
चटणी.
पहले तुम खाओ, पहले तुम खाओ.
ऐसा और ऐसा.
हाँ, फिर ऐसा, फिर ना, पहले तुम, पहले तुम ना, पहले तुम टेस्ट ना ना.
ना, मला चहा पियाचा. ना, मला चहा पियाचा.
मसाला मम्मी, मी खाता.
असा उलटा कर. यो पण निघला डोसा.
डोसा बनवलेला आहे आणि आपण डोसा बघा.
आम्ही खोलला.
डोसाचं पीठ कसं तू म्हणजे बनवतो?
उडदाची डाळ टाकायची आणि तांदूळ टाकायचं.
उडदाची डाळ आणि तांदूळ.
हा, या एक दिवस आधी भिजत टाकायचे आणि मग सकाळी वाटून घ्यायचे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी त्यांचा डोसा बनवायचा.
मग? मग? सकाळी. हाँ. अच्छा, तो अन्ना का डोसा रेडी हो गया है. ये अन्नी है, अन्नी, <laughs> अन्नी, अन्नी आहे बेटा.
हे बाबांना
बाबा, आपल्या बाबाला डोसा. जा दीदी, बाबाला डोसा.
बाबाला बाय, बाबाला बोला. आई पण आहे.
जा, आमच्या दीदी बाबाला डोसा देताना. आणि आमची आई बसलेली आहे का हसत. आणि दीदी, चल, इथं आमच्या दीदीचं चाय
यो तुझा डबा.
काय आहे माझं?
ए.
आणि डब्बा, डब्बा तुझा, आमचा डब्बा आहे तो.
हे माझा डबा. फुल डबा.
चिकू खरा बोलते माझ्या मावशीची तर टाकून मावशीने तसं ठेवलं तर त्यानं डब्यानं करलेच ना.
आणि माय फेवरेट
चाय प्या.
चाय प्या.
चाय प्यायला या.
चाय प्यायला बोल ना, हाय गाईज.
हाय गाईज, चाय प्यायला येऊ शकतो.
हा ना, मग यूट्यूबचं सांग तुझा यूट्यूब.
हा बाय.
<laughs>
हो को म्हणा ना दिली.
लो, अरे वाह, डोसा आया देखो हमारा डोसा, easy dosa, Special dosa, dosa with chai, chai with पाऊस.
special dosa आ गया.
चला तर आता मज्जा.
एकदा मी पण डोसा बनवणार लास्ट.
हा, तू पण डोसा बनवशील? शिकशील का?
लास्टला बघू आपण.
शिकायचा शिकायचा. मग आपल्याकडे आल्यावर मग लगेच बनवायचा. Done done.
मी त्याला बनवीन, मामी येईल ना.
तू मामी येईल तेव्हा येईल, तोपर्यंत तू बनव. भाची कानाला बनवाला. आणि आमचा अमोल, अमोल भाई.
आम्हाला
मामीला आणते तुमची इथे झाल्या.
कोण येऊ का?
मला कुठं दुसरीकडं.
कुठं वाला रा?
हा बाय.
नुसतं व्हिडिओ बघते व्हिडिओ.
आमच्या इकडे झाल्या ना.
हो ना.
हा बाय. अरे पण चहा पण.
थांब थांब थांब.
मग त्या सांगता बरं आपली माझ्यावर तिकडं आलू पराठा, इकडं बरं डोसा.
तुमचा स्पेशल.
आमची मजा. आणि आम्हाला आले डोसा, तर डोसा ट्राय करूया. बिग सिस्टर का डोसा मिला है अपने को. तर पाहूया कसं लागतंय तो. एक नंबर, एक नंबर होममेड डोसा. आणि चटणी पण मस्त झालेली आहे एकदम, जास्त खारट पण नाही, व्यवस्थित एकदम आणि मस्त लागतो. आणि डोसा किती माहिती, डोसा किती कितवा यो?
पहिलाच डोसा.
पहिला डोसा ना काय फॅमिली सांगा कितवा.
पहिला डोसा खाल्ला, अर्धा मम्मीने दिला तुम्ही.
ना ना, काय ह्यो तिसरा डोसा घेतलाय.
नाही गाईच खोटं सांगतो मामा.
आणि अजून सांगतो आणि मम्मीला बोलले तर अजून एक डोसा बनव.
बघा तुम्ही सगळं साहित्य ठेवलं मम्मीने.
मम्मीला अजून सांगतो दोन डोसा अजून एक्स्ट्रा बनव या खायला.
या खायला.
आणि आमचा आणि रागल्यावर पांडावर जोर घेतो ना.
खाऊचा व्हिडिओ का?
हो, माझ्या पांढऱ्या माणसं.
पांडाला मरत ना, पांडाला मरत ना रा, रागल्यावर पांडव ना रा अम्मा पांडाला.
आता सकाळी मी तो त्याच्यावर झोपलेला पूर्ण.
हा का.
मम्मी
आणि शीतला देवी, हे शीतला देवी,
मम्मी
बोलता मी अजून शिरी ना वाटा अजून ना दिली
शीतला देवी.
अमोला जाऊन सांग ना.
अमोल दादा काय करतो रे तुला?
त्या दिवशी येतेली ना टाकून माई येतेली माई येते टाकून छान ही व दिली.
हा काय करत करा? अमोल दादा काय करतो तुला?
बोलते मी इसरलो, बोलते द्यायला. बरं तू कवा नाही इसरस ते या नाही इथलं का ते घराने
हा सांग रे, काय करतो अमोल दादा? हा, आणि मायेने 4 डोसे खाल्लेले आहेत. आणि
रक्षाबंधन चालेल, रक्षाबंधन.
रक्षाबंधन चालू झालेले आहे आमच्याकडे.
हा पीठ चावल ना.
द्या पाईट लगेच. <laughs> आणि रक्षाबंधन चालू आहे, आज रक्षाबंधन आहे. मे महिन्यामध्ये रक्षाबंधन. <laughs>
गाईस, तुमच्याकडे पाऊस पडते का कमेंट मध्ये सांगा.
हा, कमेंटमध्ये सांगा. ते जे बाहेर राहतात देशाला, इंडियाच्या बाहेर, डायरेक्ट इंडियाच्या बाहेर. आमच्याकडे तर पडतो पाऊस. आणि चिमणी बघा, तुम्हाला चिमणी पण दाखवतो. बघायला भेटत नाही चिमणी, अगोदर खूप असायचे, आता लुप्त होत चालल्यात. हे बघा.
गाईस, कमेंट मध्ये सांगा तुम्हाला कोणती कोणती कॅडबरी आवडते.
हा ला सर, त्या सांगत बसतील कमेंटमध्ये. कमेंट घेता किती? तीन ना चार. <laughs> सांग, जास्तीत जास्त कमेंट करा.
जास्तीत जास्त कमेंट करा, वाचायला कंटाळा आला पाहिजे.
हा. हा, आणि सबस्क्राईब करा जास्तीत जास्त.
सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि फॉलो.
हा, फॉलो म्हणजे का काही इंस्टावर, इंस्टावर का तुम्ही युट्यूबवर आहे तुम्ही सबस्क्राईब करा, नक्की सबस्क्राईब करा.
काहीच ना खाली
मम्माला का सांगला तुम्ही?
कापून दे.
हा.
कापून दे.
कापून दे, कापून ना. मम्माला का सांगला तुम्ही?
कापून दे.
लवकर सांग, कापून पण ना कापून द्या क आणले आणि कापून हा.
फल. तुम्ही आणले फल तो. तो तुम्ही फल आणले तो.
मी कुठं फळ आणले?
यो कलरचा आहे, असे कलरचा.
तसं कलर तर मम्मा कापून देईल तुला.
हा.
मा
हे लावून ठेवलेस ना, बघच त्याला ना.
तुम्ही डोसं कारा घेतलं का?
हा हा. हो हो, चालेल.
डेंजर बाई, ये नको, चालता ये.
हा.
हय, डोसे नको.
हा. होय, झालं का?
आणि हे बघ, आमचा अजून एक युट्यूबर. यो यो यो.
ए नानी, बाहेरची लाईट लाव.
काला पाहिजे लाईट लाव. <laughs> मावरा मावरा.
कधी आवाज येतो ना तुला कधी?
<laughs> हो, तो का झाला ना युट्यूबर, तो का झाला.
अयो, युट्यूबर हा का? मोजला.
मोडल्या आणि तुम्ही आता हे करा घेतल्या ना, मला वाटलं का बनवलेले देतच का अजून
न झाला, थांब ना, येच चटणी हा रेडी फक्त ये.
मग आम्हाला पार्सल काय कधी 5 6 7 8 9 10 सगळं बनव.
हा. चालेल सगळं.
सगळं का चालेल, सगळं आम्हाला. आणि रिटर्न आणलेला डबा आता परत देणार आहे आणि परत सांगेल 2 दिवसात कॉल करून माझा डबा वापस दे. आताच आणलेला का हा डबा आम्ही, आता जस्ट रिटर्न आणलेला, आता वापस त्यातच पॅक करून दिले. आता परत 2 दिवस परत कॉल करेल आणि सांगेल आणून दे. आणि डोसा आमचा झालेला पॅक, डोसा दिला पॅक करून. आणि आमचा बादशाह. तर चला आता निघतो आम्ही, चला.
आई मालबा.
आणि माई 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 डोसा बनवतो ना, मला दाखवायचा डोसा बनवतो आम्ही.
माई.
आणि माई आमची नवीन नवीन डोसा शिकवते, नवीन नवीन डोसा शिकते आमची माई.
तुला लागतं ना.
आ.
दाखव का आम्ही. आणि आता
ते मोठे ताईने आणले ना खानाला.
शिकते शिकते.
अजून का कोपऱ्याला पण तसं ठेवायचा. बरोबर आहे, चल बरोबर आहे.
राहू दे, राहू दे.
हा, शिकते शिकते शिकते, शिकून घे शिकून घे.
हे बघ आज बनवला.
अरे वा, एक बनवलं तुम्ही? तुम्हीच बनवलं का मम्मीने?
मिनी.
अरे बाबा, आता काय टेन्शन. तीन चार डोसा, आता पाचवा डोसा येऊ. 6-7 लाख रुपये आता. <laughs> चल मग बोल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Like, share, subscribe.
हां, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज, आणि तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. अशाच पुन्हा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तर चला.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, लाइक मारो. और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.